श्रीराम समर्थ नामात दृढ भाव कसा येईल नामात प्रेम नामानेच येणार हे प्रेम यायला विषयावरचे प्रेम कमी करायला पाहिजे दृढनिष्ठा पाहिजे नामच तारील नामच सर्व काही करील असा दृढ विश्वास पाहिजे तो ठेवून व्यवहारातले प्रयत्न चालू ठेवावेत पण यश देणारा परमात्मा असा भाव पाहिजे वैद्याकडचे औषध आपण गड्याकडून आणवतो पण गुण गड्याने दिला असे नाही म्हणत त्याच्याही पुढे जाऊन वैद्याच्या औषधाने आलेला गुण परमात्म्यानेच दिला असे का मानित नाही परमात्म्याला शरण जाणे म्हणजे परमात्मा आपला आहे त्याच्या वाचून आपल्याला दुसरे कोणी नाही आपण काही करीत नसून तोच आपल्या हिताकरता करतो आहे असा दृढ विश्वास ठेवणे आपण आपल्या बायका मुलांवर प्रेम करतो कारण त्यांना आपले म्हटले म्हणून म्हणजे प्रेम हे आपलेपणात आहे मग परमात्म्याला आपले म्हटले म्हणजे सहजच त्याच्यावर प्रेम बसणार नाही का दुसरे असे की भगवंत हा आपला जिवलक सखा आहे तो सर्व काही आपल्या हिताकरताच करतो आहे असा विश्वास धरल्यावर काळजीला तरी जागा कुठे उरली आपली देहबुद्धी नाहीशी होण्यातच आपले हित परमात आहे परमात्म्याच्या ठिकाणी आपलेपणा उत्पन्न व्हायला त्याच्या नामाशी पुष्कळ सहभास पाहिजे सिद्धीच्या चमत्काराच्या पाठीच लागू नये ती आपल्या मार्गात विघ्ने आहेत उलट त्यांनी आपल्या पाठीस लागले पाहिजे एखाद्याला साप चावत नाही पण त्यात विशेष ते काय आहे सापात काय किंवा कशातही काय भगवत भाव आपलेपणा पाहता यावा म्हणजे कोणीही आपले शत्रू होणार नाहीत आई आपल्याजवळ आहे या भावनेने मूल जसे निर्भय असते तसे भगवंत आपल्यापाशी आहे या भावनेने आपण निर्धास्त व्हावे आपल्याला ज्या गावाला जायचे आहे त्या गावाची गाडी आली की नाही एवढे पहावे गाडीत कोण भेटतो याला फारसे महत्व नाही समजा गाडीत आपल्याला कोणीच भेटले नाही तर आपण स्वस्त झोप घेत आपल्या गावी जातो त्याप्रमाणे आपण आपले साधन करावे सृष्टीची तत्वे किती आहेत वगैरेच्या भानगडीत पडू नये त्याचा निकाल कधीच लागायचा नाही शंका गेल्याशिवाय नाम स्थिरच होत नाही हे लक्षात ठेवावे देहबुद्धी जोपर्यंत आहे तोपर्यंत नामाचे महत्व कळणार नाही आपला उद्धार व्हावा असे वाटत असेल तर नामस्मरण सोडू नये आजचे बोधवचन परमात्मा जसा निरूपाधिक आहे तसे नामही निरूपाधिक आहे जानकी जीवनस्मरण जय जय राम श्रीराम समर्थ